केली पाहिजे आई बापाची कदर. नाही ढळू दिला पाहिजे तुम्ही तुमच्या डोक्यावरचा पदर. संस्कृतीचा केला पाहिजे नेहमी आदर. मायेची पांघरली पाहिजे एकमेकांनी एकमेकांवरती चादर. ऐका हो, आणि तरच दुसऱ्याला म्हणलं पाहिजे आता आपण हॅपी न्यू इयर, तरच म्हणलं पाहिजे. कीर्तनाचा भक्तीचा राहू द्या तुमच्या मनामध्ये आणि अंतकरणात परामर्श. अंत अंतकरणात असू द्या जिव्हाळा आणि थोडा तरी हर्ष. ऐका, समाजाला पाहिजे आता मायेचा स्पर्श आणि तरच सुखाचं जाईल आता येणार नवीन वर्ष. हे दोन हजार बावीस साल सुखाचं जावं वाटत असेल. अरे ऐका, अशा संतांकरता, चांगलं वागणाऱ्या माणसाकरता, नीट राहणाऱ्या व्यक्तींकरता, मायबापाची सेवा करणाऱ्या व्यक्तींकरता, गळ्यामध्ये टाळ घेणाऱ्या माझ्या वारकरी बांधवांकरता, गळ्यात तुळशीची माळ पवित्र असणारी घालणाऱ्या माझ्या साधकाकरता, समाजाची सेवा करणाऱ्या साधकाकरता आपण देवाकडं नवीन वर्षाच्या शुभेच्छा मागायच्या आणि मोठ्या प्रेमानं भजन करायचं. तुकाराम तुकाराम.